हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत tulsivivah2024, तुळशीचं लग्न कधी जाणून घेऊया आपण आणि तुळशीचं लग्नाचा शुभ मुहूर्त, पूजाविधी काय आहे तेही आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. tulsivivah2024 time, पूजा विधी. दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांनाच वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. यानंतर लग्न सराईला सुरुवात होते. तुळशी विवाह हा देवउठणी एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांनी योगनिद्रातून जागे होतात आणि या दिवसापासून चातुर्मास संपतो. या दिवसाला देवोत्थान एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी भगवान श्रीहरी आणि तुळशी मातेची पूजा करण्याची परंपरा आहे. जाणून घेऊया शुभ मुहूर्त, पूजा पद्धत आणि महत्त्व. दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. यानंतर लग्नसराईला सुरुवात होते. तुळशी विवाह हा देवउठणी एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांनी योगनिद्रातून जागे होतात आणि या दिवसापासून चातुर्मास संपतो. या दिवसाला देवोत्थान एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. यंदा देवउठणी एकादशी 12 नोव्हेंबरला असणार आहे. या दिवशी तुळशीचा विवाह विष्णूच्या मूर्ती रूपात शालिग्रामशी अर्थात उसाशी लावला जातो. तुळशीचा विवाह केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी भगवान श्रीहरी आणि तुळशी मातेची पूजा करण्याची परंपरा आहे. जाणून घेऊया शुभ मुहूर्त, पूजा पद्धत आणि महत्त्व. तुळशी विवाह शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही 11 नोव्हेंबरला संध्याकाळी 6 वाजून 46 मिनिटांनी सुरू होईल, तर 12 नोव्हेंबरला संध्याकाळी 4 वाजून 4 मिनिटांनी संपेल. 12 नोव्हेंबरला दुपारी 4 वाजून 4 वाजता द्वादशी तिथी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 13 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजून 1 वाजता संपेल. उदयतिथीमुळे 13 नोव्हेंबरला तुळशी विवाह साजरा होणार आहे. लाभ सकाळी 10 वाजून 43 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 4 मिनिटांपर्यंत. अमृत दुपारी 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत आहे. शुभ मुहूर्त दुपारी 2 वाजून 46 मिनिटांपासून ते 4 वाजून 7 मिनिटांपर्यंत. लाभ काय आहे? सायंकाळी 4 वाजून 7 मिनिटांपासून ते 8 वाजून 46 मिनिटांपर्यंत तुळशी विवाह पद्धत विधी. हिंदू संस्कृतीनुसार तुळशी विवाहाच्या दिवशी उपवास केला जातो. या दिवशी फुलांनी किंवा नवीन वस्त्रांचा मंडप तयार केला जातो. त्यानंतर तुळशीचे रोप आणि भगवान विष्णूंच्या मूर्तीला स्नान घातले जाते. फुलांच्या माळा घातल्या जातात. तुळशी विवाहादरम्यान तुळशीला साज शृंगार अर्पण केला जातो. तसेच भगवान विष्णूच्या मूर्तीलाही सजवले जाते. यानंतर तुळशी आणि विष्णूला एका धाग्यात बांधले जाते. मध्यभागी अंतरपाट धरून विधिवत लग्न लावले जाते. तसेच लोकांना प्रसाद वाटला जातो. तुम्हाला माझी ही छोटीशी तुलसी विवाहाविषयीची माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. म्हणजेच पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तोपर्यंत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.